3.5 शक्तिपीठांपैकी मूळ पीठ असलेल्या श्री रेणुका मातेच्या भक्तांना दर्शन घेणे सुकर व्हावे, तसेच वृद्ध व दिव्यांग भक्तांची होणारी फरफट थांबविण्याच्या दृष्टीने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी 49 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून गुरुबक्षाणी आणि कंपनीकडून मागील 2 महिन्यापासून कामाला प्रत्यक्ष सुरुवातही करण्यात आली आहे. होणाऱ्या विकास कामाला कुठलाही अडथळा न करता व्यापारी बांधवांनी सहकार्याची भूमिका घेत गडाच्या पायथ्याशी पश्चिम बाजूस असलेली आपली 12 दुकाने स्वयंस्फूर्तीने काढून घेतल्याने 2 JCB मशीनच्या सहाय्याने सपाटीकरणाच्या कामाला गती आली आहे. तसेच मंदिराच्या आजूबाजूचा भाग ठिसूळ असल्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने चारही बाजूने संरक्षण भिंत व पायऱ्यावरील शेड उभारणीचे कामही शीघ्र गतीने करण्यात येत आहे. श्री रेणुका माता ही केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे कुलदैवत असल्याने त्यांची रेणुका मातेचरणी अपार श्रद्धा असून श्री रेणुका देवी मंदिर दत्तशिखर व अनुसया माता मंदिरावर जाण्या येण्यासाठी रोपवेचा प्रस्ताव तयार करण्यात आला होता. परंतु तांत्रिक कारणास्तव या ठिकाणी होऊ घातलेला नियोजित रोपवेचा प्रकल्प रद्द करावा लागला होता. परंतु ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग भाविकांना दर्शनाविनाच जड अंतःकरणाने परतावे लागत असेही बाब लक्षात घेऊन श्री रेणुका मातेच्या दर्शनासाठी गडावर जाणे सुकर व्हावे यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी 49 कोटी रुपयाच्या लिफ्ट व स्कायवॉकच्या प्रस्तावाला मान्यता दिली. या लिफ्ट व स्कायवॉकच्या कामासाठी गडाच्या पायऱ्याशी या लिफ्ट व स्कायवॉकच्या कामासाठी गडाच्या पायऱ्याच्या दुतर्फा असलेली दुकाने काढून घेण्याबाबत प्रशासनातर्फे व्यापारी बांधवांना सूचना देण्यात आल्या होत्या. सदर व्यापाऱ्यांना पर्यायी जागा उपलब्ध करून दिल्याने व्यापारी बांधवांनी आपली 12 दुकाने स्वतःहून काढून घेतली असल्याने सदर कामाचा मार्ग मोकळा झाला आहे. व्यापाऱ्यांवर उपासमारीची वेळ येऊ नये यासाठी दुकानांना पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यात यावी, तसेच स्कायवॉकमध्ये व आजूबाजूला होत असलेल्या नियोजित दुकानांमध्ये सामावून घ्यावे अशी रास्त अपेक्षा व्यापारी बांधवांकडून व्यक्त केली जात आहे. भाविकांना मातेच्या दर्शनासाठी 250 पायऱ्या सोडून जावे लागत असल्याने ऊन वारा पावसाचा त्रास होऊ नये यासाठी मजुराद्वारे टीन शेडचे काम करण्यात येत आहे. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.